जालन्यात ओबीसी आरक्षण बचाव जनसंवाद दौरा पार पडला. यावेळी ओबीसी आरक्षणकर्ते आणि नेते लक्ष्मण हाके यांनी संबोधित केलं. बघूयात लक्ष्मण हाके नेमकं काय म्हणाले.
हा जरांगे म्हणतो निजामाच्या दरबारामध्ये आमच्या नोंदी सापडले. काय सापडले? नोंदी सापडले. कशावर सापडले? कशावर कशावर सापडले नोंदी? सातबारावर. आता आमच्या नोंदी सापडल्यात आणि आम्हाला आरक्षण ओबीसी मधून देऊन टाका. जरांगे, तुम्ही निजामाकडे कशाला गेला होता? तुम्ही बलूत म्हणून गेला होता का आलूत म्हणून गेला होता? तुम्ही त्या निजामाच्या घोड्याच्या पायाचा, घोड्याचं नाही का ते पायाचा, त्याचा खरारा करायला गेला होता? कशाला गेला होता तुम्ही निजामाकडे? निजामाकडे कपडे धुवायला गेला होता? निजामाकडे तुम्ही सरदार, वतनदार, जागीरदार, पन्नास पन्नास गावं, पंधरा पंधरा गावं, वीस वीस गावं, हजारो हेक्टर जमिनी, त्या सातबारावर जमिनीची किती नोंद आहे ते पण सांगा ना महाराष्ट्राला, सांगा ना. गाव गाड्यामधल्या माझ्या अठरा पगड जातीचा तुम्हाला सवाल आहे. काय सवाल आहे नीट ऐका. तुम्ही निजामाकडे जागीरदार म्हणून, वतनदार म्हणून गेला होता. त्यावेळी माझ्या महाराष्ट्रामधल्या अठरा पगड जाती बलुते अलुते छत्रपती शिवरायांच्या राज्यासाठी जीवाची कुर्बानी देत होते. माझा जीवा महाले शिवा काशी माहिती आहे का तुम्हाला? माहिती असलं पाहिजे. जीवा महाले शिवा काशी. माझा मदारी मेहतर, कोण? मदारी मेहतर. डोंगर रांगामध्ये महादेव कोळी आदिवासी जमातीमध्ये जन्माला आलेला तानाजी मालुसरे छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याचं तोरण बांधण्यासाठी जो किल्ला दान करणारा धनोजी धनगर. कधी इतिहास आला का तुमच्या समोर की या माणसानं हा किल्ला दिला होता म्हणून? नाही. आम्ही बेहरजी नाईक, बेरड बेडर रामोशी समाजामधला गुप्तहेर खात्याचा, शिवबाच्या गुप्तहेर खात्याचा प्रमुख कोण? बेहरजी नाईक. आम्ही काय करत होतो? आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य, रयतेचा राजाचं राज्य निर्माण व्हावं म्हणून या गावगाड्यामधली अठरा पगड जातीची माणसं आम्ही या या राजाला राजा म्हणत होतो आणि तुम्ही निजामाच्या घरी चाकऱ्या करत होता आणि तुम्ही मागास झाला. आम्ही मागास झालो, आम्ही मागास झालो, आम्ही मागास झालो, आम्ही मागास झालो. आमच्या वीस एकरावरनं दोन एकरावर आल्या, आमच्या वीस एकरावरनं दोन एकरावर आल्या.
माझ्या या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये विजयंती अ ब प्रवर्गातली माणसं, विजयंती अ प्रवर्गात जन्मजात ज्यांच्या कपाळावरती गुन्हेगारीचा शिक्का या व्यवस्थेने लावला, विजयंती अ प्रवर्गातली माणसं, विजयंती ब प्रवर्गातली माणसं या माझ्या महाराष्ट्रामधल्या लोकदैवतांची उपासना करणारे जोशी, वासुदेव, पिंगळा, कुडबुड्या जोशी, नाथपंथी डवरी गोसावी, माझ्या महाराष्ट्राची संस्कृती कुणी अबाधित ठेवली? या माझ्या विजयंती ब प्रवर्गातल्या माणसांनी ठेवली का नाही ठेवली? मराठी चित्रपट निघाला, सगळ्यात पहिलं गाणं कुणाचं येतं? वासुदेवाचं, वासुदेवाचं. यांच्या विचारपीठावरती कधी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो दिसला का? महात्मा ज्योतिराव फुल्यांचा फोटो दिसला का? बरं जाऊ द्या, आता हे दोघं बाजूला ठेवतो. तुम्ही म्हणाल जातीवादी बोलतोय. हो, आम्ही बोलतोय जरा. ज्या राजर्षी शाहूंनी समतेचं तत्व दिलं त्या राजर्षी